महाराष्ट्रातील विद्यापीठांमधल्या अर्ध्याहून अधिक पीएचडी बोगस असल्याचं वक्तव्य दुसरं तिसरं कोणी नाही तर खुद्द शिक्षण मंत्री विनोद तावडेंनी केलंय. त्यामुळे सर्व संशोधन केंद्रांना यापुढे प्रबंध ऑनलाईन जाहीर करण्याच्या सूचना दिल्याचंही तावडे म्हणाले. ते काल पुण्यात भारती विद्यापीठाच्या वर्धापन सोहळ्यात बोलत होते. अनेक जण फक्त पगारवाढ होण्यासाठी किंवा नावापुढे डॉक्टर लावण्यासाठी पीएचडी करतात. त्यामुळे विद्यापीठांमधील अर्ध्याहून अधिक पीएचडीचे प्रबंध हे कॉपी पेस्ट असतात. अशा संशोधन विषयांचा भविष्यात काहीच उपयोग होत नाही असंही तावडे म्हणाले.
आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या विद्यापीठांच्या रिसर्च पेपर्सचा ॲनालिसिस करायला ते मोहनदास पै म्हणून त्यांना सांगितलं आणि त्यांनी मला एक प्रेझेंटेशन केलं. तर आपल्या रिसर्चचं सायटेशन किती आहे? One point three. Citation याचा अर्थ जे रिसर्च केले जातात ते नंतर वापरले किती जातात, तर वन पॉईंट थ्री. याचा अर्थ खरं खोटं माहीत नाही, पण अर्ध्याहून अधिक पीएचडी बहुतेक कॉपी पेस्ट तरी आहेत किंवा प्राचार्य व्हायला क्वालिफिकेशन लागतं म्हणून आहे, एच ओ डी व्हायला लागतं म्हणून आहे, माझं इन्क्रीमेंट होईल म्हणून आहे. रिसर्च हे रिसर्चसाठी होतंय का, आणि या रिसर्चमधना पुढे त्यातून काही वेगळी डेव्हलपमेंट आम्ही करतो आहोत का, अशी रिसर्च सेंटर्स ही उभी राहणं ही गरजेचं आहे.
दरम्यान तावडेंच्या या वक्तव्यावर शिक्षण तज्ज्ञ अल देशमुख यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे जाणून घेऊया.
शिक्षण मंत्र्यांना माझी एक नम्र विनंती आहे की कुठलंही विधान करताना अत्यंत जबाबदारीने ते विधान करण्याची गरज आहे, कारण ते या संपूर्ण राज्याचे, त्या क्षेत्राचे, त्या विभागाचे प्रमुख आहेत. एखाद्या शिक्षकाने असं विधान केलं तर ते योग्य आहे, पण शिक्षण मंत्र्यांच्या तोंडी अशी विधानं बरोबर नाहीत. त्यामुळं काही गोष्टी त्यांच्या मताने खऱ्या असतील, पण त्याचा त्यांनी अभ्यास करावा आणि अभ्यास करून त्यावर उत्तरं शोधावीत, त्याच्यातनं सकारात्मक मार्ग काढावेत, त्यातनं पॉझिटिव्हिटीकडं जावं, अशी त्यांना माझी नम्र विनंती आहे.